नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या अनेक मुद्द्यांवर कृषी तज्ज्ञांच्या मुलाखतींद्वारे आपण विषय पोहोचवत असतो. शेतकरी म्हटलं की शेतीसोबतच पशुपालन देखील आलं आणि हे पशुपालन करताना या पाळीव प्राण्यांचं, पाळीव जनावरांचं आरोग्य देखील महत्त्वाचं. या आरोग्याच्या दृष्टीनेच महत्त्वाचा असलेला आजचा विषय आहे एकात्मिक गोचिड निर्मूलन. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी याच विषयातली तज्ज्ञ आपल्याकडे आले आहेत डॉक्टर प्रशांत पवार सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
डॉक्टर प्रशांत पवार सर हे शिरवळ येथील क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये कार्यरत आहेत. गेली 27 वर्ष हे परजीवीशास्त्र विभागामध्ये काम करतात आणि त्या विभागाचे सध्या ते विभाग प्रमुख अशी त्यांच्याकडे जबाबदारी आहे. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की मुळात हे बाह्य परजीवी म्हणजे काय?
आपण दूध देण्यासाठी जनावर पाळत असतो. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा साधारणतः 3 ते 4 जनावरांपासून ते गोट्यापर्यंत 20 ते 25 गोट्यापर्यंत पाळत असतो. याच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स येत असतात. प्रॉब्लेम्स येण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूध उत्पादन कमी झालं तर शेतकऱ्याला नुकसान होतं. आणि दूध उत्पादन कमी होण्यासाठी एक दोन प्रकारचे परजीवी असतात, एक आंतर परजीवी आणि एक बाह्य परजीवी. आज आपण बाह्य परजीवीवर विस्तृत बोलणार आहोत. बाह्य परजीवीमध्ये विशेषतः कीटक, गोमाशा, माशा, उवा, पिसवा, गोचीड महत्त्वाचा विषय, नंतर खरजेचे किडे अशा विविध प्रकारचे जे बाह्य त्वचेवर राहतात आणि आपली उपजीविका पूर्ण करतात, ह्या लहान जंतूंना आपण बाह्य परजीवी असं संबोधित करतो.
या बाह्य परजीवींचा आपले जे पाळीव प्राणी आहेत, जनावरं आहेत, गोठ्यातली जनावरं आहेत, यांच्या आरोग्यावर किंवा त्यांच्या उत्पादन क्षमतेवरती काय परिणाम होतो?
गोचीड हा असा परजीवी आहे की तो सर्वात महत्त्वाचा रक्तशोषण करण्याचं काम करतो. एक गोचीड असेल तर साधारणतः 2 ते 3 ml रक्त पर दिवस, पर डे, पर ॲनिमल, पर गोचीड शोषण करण्याचं काम करतं. आणि गोचिडीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्ताशय जनावरांमध्ये होतो. रक्त कमी झाल्यामुळे प्रजनन क्षमता कमी होते, नंतर रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. अशा प्रकारे पशु किंवा जनावर हे कमजोर पडत असतं. दुसरा गोचिडीपासून महत्त्वाचा जो रोग पसरवण्याचं काम करतात, जे प्राणघातक रोग आहेत त्याच्यामध्ये थायलेरियासिस आहे. त्याच्यामध्ये थायलेरियामध्ये साधारणतः आपण जनावरांना ताप येतो, ताप आल्यानंतर ज्या ग्रंथी असतात त्या सुजतात आणि जनावर हे 3 ते 4 दिवसानंतर उपचार न केल्यामुळे दगावतं. तसंच बेबेशा नावाचा जो रोग आहे त्याच्यामध्ये आपल्या लघवी वाटे कधी कधी तुम्हाला रक्ताशय किंवा आपण रक्तयुक्त लघवी तुम्हाला दिसते, त्यामुळे जनावर दगावू शकतो. अशा प्रकारचे अनेक ॲनाप्लाझ्मा, अर्लिकिया असे जनावरांमध्ये एका जनावरापासून दुसऱ्या जनावर असे प्राणघातक रोग पसरवण्याचं काम हे गोचीड करत असतात. जनावरांमध्ये करत नाही तर हे फक्त माणसामध्ये KFD, CCHF असे गोचीड ताप आपण जे म्हणतो मराठीत, असे रोग पसरवण्याचे प्रामुख्याने काम करतात. हे महत्त्वाचं काम गोचिडी जनावरांचं रोग पसरवण्याचं काम करतात. आता आपण बघितलं लंपी स्किन डिसीज आला होता, ह्या पण लंपी स्किन डिसीज असा जीवाणूजन्य विषाणूजन्य हे जनावरांमध्ये पसरत असतात. तिसरा महत्त्वाचा दुष्परिणाम असं म्हणू शकतो, अशा काही प्रकारच्या गोचिडी आहेत त्या चावल्यामुळे टॉक्झिन्स तयार होतं आणि त्याच्यामुळे ॲलर्जिक रिॲक्शन तुमच्या जनावरांच्या शरीरावर दिसते. काही अशा प्रकारच्या गोचिड असतात की श्वसननलिकेचा जो भाग असतो तिथं चावल्यामुळे त्याचा पॅरालिसिस होतो आणि जनावर किंवा छोट्या जनावर असेल ते दगावू शकतो. साधारणतः आपण जर विचार केला तर जनावरांमध्ये जर 100 गोचीड असतील तर 100 गोचीड हे साधारणतः 23% दूध उत्पन्नाचं प्रोडक्शनचं काम म्हणजे कमी करण्याचं काम करतात. जर आपण बघितलं 10 लिटर जनावरांचं गाईचं दूध असेल आणि त्या गाईच्या अंगावर 100 गोचीड असतील तर साधारणतः 2.3 किंवा 2.5 लिटरपर्यंत दूध तुमचं एका दिवशी एक गोचिडीमुळे कमी होईल. आणि 30 रुपये लिटरनी जर आपण कॅल्क्युलेट केलं तर साधारणतः 70 ते 75 रुपये पर दिवशी असा हा लॉस जनावरांमध्ये होतो. गोचीड चावल्यामुळे बाहेरचे जे मासे असतात किंवा गोमासे असतात ते अंडी घालतात किंवा तिथं बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं आणि तिथं अशी जखम तयार होते. अशा प्रकारचे विविध प्रकारचे तुम्हाला दुष्परिणाम ह्या गोचिडीमुळे दिसतात. आरोग्यावर जो परिणाम आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये जे रोग घातक एकपेशी रक्तातील जंत आहेत हे पसरवण्याचं काम करतात आणि दूध उत्पादनामध्ये त्याच्याप्रमाणे लोकर, शेळ्या मेंढ्या असतील त्याच्यामध्ये लोकर किंवा मांस उत्पादनामध्ये गोचिडीचा खूप मोठा परिणाम तुम्हाला दिसून येतो.
आता ही गोचीड जी आहे ती एकूण तिचा जीवनक्रम कसा असतो, म्हणजे सुरुवात कशी होते आणि कसं पसरतं?
गोचिडीचे जर प्रामुख्याने प्रकार बघितले तर दोन प्रकारच्या गोचिड आपल्याला दिसतात. एक आपण सॉफ्ट टिक म्हणू शकतो, आपण इंग्लिशमध्ये त्याला टिक्स म्हणतो आणि दुसरं हार्ड टिक्स म्हणतो. सॉफ्ट टिक्स म्हणजे जसं जे बाह्य कवर असतं ते एकदम सॉफ्ट मुलायम असतं आणि जे हार्ड टिक्स असतात त्याचं जे कवर असतं, बाहेरचं जे आवरण असतं हे कासवाच्या टणक असतं, एवढं हार्ड असतं. त्याच्यामुळे अशा प्रकारचे दोन टिक्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि ह्या गोचिडीमध्ये परत नर आणि मादी असे दोन वेगवेगळे गोचिड तुम्हाला पाहायला मिळतील.
नर गोचिडे आकाराने लहान असतात, छोटे असतात, पण जे मादी गोचिड असतात ते साधारणतः शेंगदाण्याच्या बिया किंवा वाटाण्याच्या बिया अशा प्रकारच्या गोल प्रकारे असतात, गोल आकार असतात, काही काही अशा बदामासारख्या असतात. अशा विविध प्रकारच्या जाती तुम्ही गोचिडच्या पाहायला मिळतील. भारतामध्ये आणि जगामध्ये जर बघितलं तर 300 प्रकारच्या जातीच्या गोचिडी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि भारतातील आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारणतः 50 ते 60 प्रकारच्या विविध प्रकारच्या जातीच्या गोचिडी पाहायला मिळतील. ह्या गोचिडीमध्ये साधारणतः तुम्हाला त्याचा आकार असतो तो गोल असतो आणि त्याचं तोंड असतं ते सोंडेसारखं असतं. ह्याच्यामध्ये गोचिड हे साधारणतः फक्त रक्त शोषण्याचं काम करतात सर. साधारण एक गोचिड 2 ml रक्त शोषते. प्रामुख्याने ह्या गोचिड कानामागे, जिथं सॉफ्ट टिश्यू असतील, शेपटीमागे किंवा तुमच्या अडरमध्ये किंवा तुमच्या दूध देण्याच्या तिथे लपलेले असतात आणि त्याच्या सोंडे वाटे ते रक्त शोषतात. त्याची सोंड त्वचेमध्ये खूप असतात आणि सलायवा आपण म्हणू शकतो लाळ सिक्रेट करतात, त्याच्यामुळे तिथं तो भाग टणक होतो आणि साधारणतः सून होतो, म्हणजे जनावराला कळत नाही तिथं गोचीड आहे म्हणून. जोपर्यंत ती गोचीड पूर्ण रक्त शोषत नाही आणि पूर्ण रक्त शोषल्यानंतर मग ती गोचीड त्या ॲनिमलपासून, त्या जनावरापासून डिटॅच होते. अशा प्रकारच्या मादी गोचीड ह्या जनावरापासून पूर्ण रक्त शोषल्यानंतर जनावराच्या शरीर सोडतात आणि तिथं लपण्याची जागा असेल, प्रामुख्याने लपण्याची जागा तिथं मॉइश्चर असेल, टेम्परेचर थोडंसं कमी असेल आणि अंधार असेल अशा भागात लपतात आणि अंडी ओबण्याचं काम, अंडी देण्याचं काम करतात. अशा ठिकाणी लपल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला अंडी गोचीड देतात. साधारणतः ॲव्हरेज जर बघितलं, एक गोचीड मादी असेल तर साधारण 4 ते 5 हजार अंडी तुम्हाला एका वेळेस देऊ शकते. आणि त्याच्यानंतर पहिली जी स्टेज असते त्याला आपण लार्वा म्हणतो, पिलावळ तयार होते. हे पिलावळ परत त्या क्रॅक्स अँड क्रिवासेस ज्या गव्हाणी आहेत किंवा जिथं लपलेली जागा तिथून परत येतात आणि परत जनावरांच्या अंगावर चढून रक्त शोषतात आणि परत दुसऱ्या ठिकाणी जाऊन लपतात आणि निंपल स्टेज होते. आणि निंपल स्टेज साधारणतः 8 ते 10 दिवस त्या स्टेजमध्ये राहतात आणि ॲडल्ट किंवा प्रौढ अवस्था तयार होते आणि ही प्रौढ अवस्था परत जनावरांच्या शरीरावर जाऊन चिटकते. अशा प्रकारे हे गोचिडीचा जीवनक्रम पूर्ण करत असतात. साधारणतः गोचीड जर बघितली बिना रक्ताची साधारण 3 ते 4 महिने तुमच्या क्रॅक्स अँड क्रिवासेसमध्ये राहू शकते. अशा प्रकारे गोचिडीचा प्रोडक्शन किंवा आपण लाईफ सायकल जीवनक्रम म्हणू शकतो.
जीवनक्रम.
याच्या जीवनक्रमामध्ये 3 प्रकारचे जीवनक्रम असतात. एक पेशी, एक यजमान पद्धत, 2 यजमान पद्धत आणि 3 यजमान पद्धत. एक यजमान पद्धतमध्ये काही प्रकारच्या जातीच्या गोचिडी आहेत त्या साधारणतः पूर्ण अवस्था म्हणजे लार्वा, निम्फ आणि ॲडल्ट या तिन्ही अवस्था एकाच जनावरावर एकाच वेळेस पूर्ण करतात. त्याला बुफिलस नावाचे आपण म्हणू शकतो, गोचीड त्यामध्ये येऊ शकते. 2 यजमान पद्धतीमध्ये काय असतं तर काही अवस्था त्या 2 जनावरं किंवा एका वेळेस 2 जनावरं उपयोगी करतात आणि काही अवस्था तिसरी जीवनक्रम आहे त्याच्यात 3 अवस्था आहेत, म्हणजे म्हणू शकतो 3 यजमान तुम्ही लाईफ सायकलमध्ये तुमच्या पूर्ण करू शकतात. ह्या जीवनक्रम समजून घेण्याचा विषय असा आहे की तुम्हाला ज्या अवस्था आहेत, कारण साधारणतः जर गोचीड बघितलं तुम्हाला अंगावर, कानामागे किंवा कानामध्ये किंवा ह्याच्यामध्ये 10 ते 20% गोचीड फक्त तुमच्या जनावरांच्या शरीरावर असतात, पण साधारणतः 70 ते 80% गोचीड हे क्रॅक्स, क्रिवायसेस तुमच्या गव्हाणीखाली, तुमच्या चाऱ्याखाली किंवा जिथं डार्क प्लेस आहे किंवा जिथं अंधार आहे अशा ठिकाणी लपून बसलेले असतात. त्यामुळे जीवनक्रम समजून घेणं एकात्मिक गोचिड निर्मूलनासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे.
तो अजून वाढत जातो, इकडे तिकडे पसरतो, याचे काय काय स्रोत आहेत?
जोपर्यंत जनावर आहे जोपर्यंत हा गोचिड राहणारच, हे त्रिकालबाधित सत्य आहे सर. त्याच्यामध्ये आपण फक्त पूर्ण इरॅडिकेशन करू शकत नाही, त्याच्यामध्ये फक्त आपण नियंत्रण करू शकतो आणि नियंत्रण करून आपलं दूध उत्पादन वाढवू शकतो.
मग याच्या नियंत्रणाच्या पारंपरिक पद्धती काय आहेत?
पूर्वी जनावर ज्यावेळेस 1-2 जनावर होती, जेव्हा शेतकरी प्रोडक्शनसाठी बघत नव्हता, तर देशी जनावरांमध्ये तुम्हाला हा प्रादुर्भाव कमी आढळतो. पण जर जास्त प्रोडक्शनचे जर जनावर असेल, HF किंवा जर्सी असेल, तर ह्या जनावरांमध्ये तुम्हाला गोचिडीचा प्रादुर्भाव जास्त असतो. याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी 1-2 जनावर असेल तर गोचीड बघतो आणि हाताने खेचण्याचा प्रयत्न करतो. पण ह्याच्यामध्ये जेव्हा खेचताना सर्वात जे असते प्रॉब्लेम म्हणू शकतो आपण की आपण जर डायरेक्ट खेचली तर फक्त तुमचा जो गोल भाग आहे, पोटाचा भाग तो पाठीमागे येतो आणि सोंड ही आतमध्ये राहते.
हां.
कारण तुम्ही जर बघितलं तर गोचीड हे सोंड हे तुमच्या बाणाच्या आकाराचं असते, म्हणजे आतमध्ये खूप असते आणि लॉक होऊन जाते.
ओके.
आणि जर खेचायला गेला तर सोंड आत राहते आणि बाहेर फक्त तुमचा बाह्य भाग येतो. त्यामुळे खेचताना तुम्ही 90 डिग्री अँगलनी किंवा जनावरांच्या हळूहळूपणे खेचणं आवश्यक आहे आणि त्याचा नायनाट करणं खूप आवश्यक आहे.
एकात्मिक पद्धतीने जे काही व्यवस्थापन या निर्मूलनाचं चालतं, तर ते या पारंपरिकपासून कसं वेगळं आहे?
गोचिडीचे आपण इंटेन्सिटी किती किती प्रमाणात आपल्या गोचिड जनावरांच्या शरीरावर आहेत, आपण प्रामुख्याने 3 प्रकारे आपण मोडू शकतो. म्हणजे अति गोचीड, त्याच्यामध्ये एका जनावरांच्या शरीरावर साधारण 100 गोचीड असतील तर आपण जास्त म्हणजे प्रमाण म्हणू शकतो. दुसरं मध्यम प्रमाण साधारणतः 50 ते 60 गोचीड असतील. तिसरं म्हणजे लहान म्हणजे त्याच्यामध्ये 5 ते 10 गोचीड एका जनावरावर असतील. अशा 3 पद्धती असतात म्हणजे इंटेन्सिटी आयडेंटिफाय करण्याच्या. त्याच्यामध्ये आपण 3 प्रकारे आपण त्याचं नियंत्रण करू शकतो. एक जैविक पद्धतीने करू शकतो, एक भौतिक पद्धतीने करू शकतो, एक रासायनिक पद्धतीने करू शकतो, एक आधुनिक पद्धतीने करू शकतो आणि लसीकरण करून असं करू शकतो. अशा विविध पद्धतीने तुम्ही नियंत्रण करू शकता.
आपण हल्ली जे रासायनिक सगळ्या गोष्टी वापरतो आणि शेतीमध्ये सुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम दिसतो, तर याचं काही कनेक्शन या गोचीड निर्मूलनासाठी आपल्याला वापरता येईल का?
ग्रामीण भागामध्ये शेतकरी जे केमिकल्स आपल्याला मिळतात किंवा जे गोचीड निर्मूलनासाठी बाजारात औषधं उपलब्ध आहेत ते रासायनिक पद्धतीचे केमिकल्स आहेत. त्याच्यामध्ये आपण ॲकॅरिसाइड रेजिस्टन्स म्हणू शकतो किंवा प्रतिकारक क्षमता वाढलेली आहे. जर आपण केमिकल्स वापरत गेलो, योग्य प्रमाणात वापरली नाहीत, योग्य कॉन्सन्ट्रेशन वापरले नाहीत, योग्य जागी वापरले नाहीत, त्याचा रेजिस्टन्स हा डेफिनेटली येणार आहे. आणि आजच्या तारखेला जर बघितलं, आजच्या जे जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये किंवा ज्यांच्याकडे दुधाळ जनावरं आहेत त्यांच्यामुळे गोचिड नियंत्रण करणं खूप अवघड जातं की त्याच्यामध्ये हा सर्वात महत्त्वाचा केमिकल ॲकॅरिसाइड रेजिस्टन्स किंवा ॲकॅरिसाइड रेजिस्टन्स हा महत्त्वाचा विषय येतो. त्याच्यामध्ये द्रावणामध्ये सर साधारणतः आपण 3 ml एका लिटरमध्ये फवारणी करायसाठी वापरत असतो, पण शेतकरी साधारणतः डबल किंवा टिबल पद्धतीने क्वांटिटीमध्ये द्रावण मिश्रण तयार करतात आणि रँडमली वापरतात, म्हणजे त्याच्यामध्ये कुठे वापरत नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने जर ह्या केमिकल ॲकॅरिसाइड कंटिन्युअस वापरत गेलो आणि त्याच्यामध्ये जर एखादा गोचिड रेजिस्टन्स राहिला तर नेक्स्ट जनरेशनमध्ये त्याचे जवळ 50% पिल्लावळ हे त्या केमिकलला, त्या औषधाला उपयोगी म्हणजे कार्यरत राहणार नाही किंवा ते काम करणार नाही. अशा प्रकारे केमिकल रासायनिक पद्धतीचा हा सर्वात ड्रॉबॅक आहे. आणि दुसरा तर ड्रॉबॅक म्हणजे आपण त्याचं रेसिड्युअल इफेक्ट म्हणतो, ते दुधावाटे किंवा तुमच्या जरी तुम्ही शेडमध्ये वापरलं तर ते चाऱ्यावाटे परत तुमच्या खाण्यामधून जनावरांच्या ह्याच्यातून माणसाच्या लाईफ सायकलमध्ये येणार आहेत सर.
यासाठी भारतामध्ये गोचीड निर्मूलनाच्या दृष्टीने काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे का?
क्रॅक्स अँड क्रिवायसेस हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ अंडी आणि पिलावळ हे भौतिक आपण म्हणू शकतो, भौतिक कंट्रोल किंवा भौतिक पद्धतीने करायचं तर साधारणतः वर्षामध्ये बघितलं तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा येतात. तर साधारणतः पावसाळ्यामध्ये गोचिडीचं प्रमाण जास्त असतं, उन्हाळ्यामध्ये कमी असतं, हिवाळ्यामध्ये मध्यम प्रकारचं असतं. तर साधारणतः प्रत्येक ऋतू येण्यापूर्वी साधारणतः प्रत्येक आठवड्याला जर तुम्ही गव्हाणी, नंतर तुमचं घोटा, नंतर क्रॅक्स क्रिवायसेस हे जर भौतिक पद्धतीने खरवडून घेतलं, पूर्ण खरवडून घेतलं तर ह्याच्यामध्ये लाखोची अंडी किंवा लाखोची असतात हे किंवा अनवॉन्टेड मटेरियल असेल ते सगळं जाळून टाकलं, त्याच्यावर तुम्ही जाळून टाकल्यावर हे जे तुम्ही क्रॅक्स क्रिवायसेसमधलं जे मटेरियल ते टाकलं तर त्याच्यामध्ये अंडी आणि त्याच्या पिलावळ जळू शकते. ह्याच्याबरोबर तुम्ही जर बघितलं तर जैविक पद्धती पण अवलंब केली पाहिजे. रासायनिक पद्धती ह्याच्यामध्ये दुसरा जो स्टेप्स आहे त्याच्यावर जैविक पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. त्याच्यामध्ये कडुलिंबाचं तेल आहे किंवा आपल्याला म्हणू शकतो निरगिलीचं तेल आहे, हे 15 ml प्रत्येकी आणि त्याच्यावर 2 ग्राम साबण आणि हे द्रावण 1 लिटरमध्ये तयार करून त्याची फवारणी केली तर ते जास्त संयुक्त राहतं. त्याच्यामध्ये ज्या स्टेजेस असतात त्या कंट्रोल होतात. किंवा तुमच्याकडे निंबोळी असेल, निंबोळीचा अर्क जर 5% तुम्ही त्या शेडमध्ये फवारला किंवा जनावरांवर फवारला तर तुम्हाला ते जैविक पद्धतीने तुम्हाला ते कंट्रोल करू शकतो. आणि ज्या ग्रामीण भागामध्ये जर कोंबड्या असतात, कोंबड्या आपल्या देशी कोंबड्या असतात, त्या देशी कोंबड्या जर तुमच्या पाळीव जनावरांच्या बरोबर पाळल्या तर ह्या ज्या लार्वल निम्फल्स अवस्था आहेत त्या खाण्याचं काम करतात, त्यामुळे गोचिडीचं प्रमाण आपल्याला तुम्हाला कमी मिळतं. आणि काही असे बुरशीजन्य कीटकनाशकं पण आता बाजारामध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये 5 ग्रॅम बुरशीनाशक आपण कीटकजन्य घेतलं त्याच्यामध्ये साधारणतः 10 ते 15 स्पोर्स असले पाहिजेत. हे जर 1 लिटर पाण्यामध्ये घेतलं आणि तुम्ही हे पहिल्यांदा भौतिक पद्धतीने फवारणी केल्या, भौतिक पद्धतीने कंट्रोल केल्यानंतर दुसरं जैविक पद्धतीने कंट्रोल केल्यानंतर हे बुरशीजन्य कीटकनाशक हे तुम्ही त्या शेडमध्ये फवारलं, कारण तर लाईफ सायकलमध्ये बघितलं तर लार्वा आणि निम्पल स्टेज हे तुम्हाला 15 ते 21 दिवसानंतर तुम्हाला शेडमध्ये पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही जी पहिली जी पद्धत वापरली, पहिल्या आठवड्यात भौतिक पद्धत वापरली तर तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे बुरशीजन्य स्प्रे केला तर तुमच्या ज्या नेक्स्ट अवस्था आहेत लार्वा आणि निम्पा ह्या कंट्रोल करण्यासाठी खूप मदत होते. हे झाल्या दोन अवस्था. त्याच्यानंतर काही प्रकारचे असे आपल्याला म्हणू शकतात की रेजिस्टन्स ॲनिमल्स असतात. जर आपण बघितलं तर देशी जनावरांमध्ये गोचिडीचं प्रमाण कमी असतं, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची जनावरं तुमच्या कळपामध्ये असणं किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. पूर्ण जर तुम्ही ससेप्टिव्ह पॉप्युलेशन असेल, पूर्ण जर ते असेल तर गोचिडीचं प्रमाण किंवा प्रादुर्भाव जास्त वाढेल. रेजिस्टन्स असेल तर तो जनावरांना जाणार नाही, जनावर शरीरावर जाणार नाही आणि त्याला रक्त नाही मिळणार, त्यामुळे त्याचा जीवनक्रम कमी होईल.
पण तुम्ही आत्ता बोलत असताना हा उल्लेख केला की काही ऋतू आणि हवामानामध्ये तो त्याचा प्रादुर्भाव जरा वाढतो, तर नेमकं काय त्याची लक्षणं दिसतात?
पावसाळ्यामध्ये काय असतं, ह्युमिड कंडिशन असते, पावसाळ्यामध्ये नमी असते आणि नमी आणि थोडंसं टेम्परेचर हे फेवरेबल असतं. कुठल्या टिक्सला, कुठल्या गोचिडला पॉप्युलेशन वाढवण्यासाठी ते खूप आवश्यक असतं. ह्या ऋतूमध्ये तुम्हाला गोचिडचा प्रादुर्भाव जास्त पाहायला मिळतो. उन्हाळ्यामुळे काय होतं, ज्या लार्वा किंवा जे एग्ज असतात ते हॅच होत नाहीत, त्या डॉर्मन स्टेजमध्ये जातात किंवा ॲडव्हर्स कंडिशन असतात. टेम्परेचर असल्यामुळे ते मॉइश्चर नसल्यामुळे ते हिडन प्लेसेसमध्ये गोचीड जात नाहीत, त्यामुळं पुढच्या ज्या अवस्था त्या तयार होत नाहीत. त्या स्टेजमध्ये हायब्रेनेशन आपण म्हणू शकतो किंवा गोचीड आपल्या लुप्त होतात. तर अशा प्रकारे ऋतूचं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मॉइश्चर, टेम्परेचर आणि एन्व्हायरमेंटल ऑक्सिजन तुमचं जर चांगला असेल त्यावेळेस प्रादुर्भाव किंवा गोचीडचं प्रमाण तुम्हाला जास्त प्रमाणात आढळेल. सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रायनेस, म्हणजे गोठ्यामध्ये स्वच्छता आणि गोठ्यामध्ये ह्युमिडिटी नसणे हे सर्वात कंट्रोल आवश्यक आहे. गोठ्याची उभारणी करताना सर्वात सूर्यप्रकाश तुमच्या गोठ्यामध्ये अर्धा दिवस तरी येईल, पूर्वेचा किंवा पश्चिमेचा, हे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचे जे गव्हाणीतलं जे चारा आहे, पाणी आहे, ह्याची रोज स्वच्छता करणं आवश्यक आहे. तिसरं शेण आणि मलमूत्र ह्याची रोज स्वच्छता करणं आवश्यक आहे. ह्याच्यामुळे काय मॉइश्चर आणि जेवढं तुम्ही ड्राय ठेवाल, dry environment is unfavourable for the ticks.
शासनाच्या वतीने याच्यावरती काही जनजागृती चालते का? काही अनुदानं मिळतात का?
पशुसंवर्धन विभागामार्फत बऱ्याच ठिकाणी गोचीड आणि जंत निर्मूलन असे विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आपल्या शेजारच्या जे पशुवैद्यकीय अधिकारी किंवा पशुवैद्यकीय इन्स्टिट्यूट असेल किंवा जिल्हा पातळीवर किंवा तालुका पातळीवर अपॉइंटमेंट केलेले असतात. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये लसीकरण हे एक महत्त्वाचं आहे. लसीकरणा अगोदर जंत निर्मूलन, जंत निर्मूलनामध्ये जंत आणि बाह्य परजीवी याच्यामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला शासनाच्या हॉस्पिटल्समध्ये किंवा पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये द्रावणं उपलब्ध असतात. ती पशुवैद्यकीच्या सल्ल्याने जर तुम्ही वापरली, योग्य प्रमाणात वापरली तर तुम्ही त्याचं योग्य वेळी नियंत्रण करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघितलं शेतकरी जर बघितला, शेतकरीच हा पहिला लेवलला असतो, त्याच्यामध्ये स्त्रियांचा प्रामुख्याने रोल जास्त असतो. म्हणजे जनावरांमध्ये चाऱ्याचं प्रमाण कमी झालं आहे, दूध उत्पादन कमी झालं आहे किंवा जे काही जनावरांमध्ये हालचाल किंवा बदल दिसतात ते स्त्रियांना प्रथमतः जाणवतात. तर त्यांचंच प्रशिक्षण करणं खूप आवश्यक आहे. आणि त्यांना हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं म्हणजे फवारणी कशी करावी. फवारणी करताना मध्ये 3 प्रकार येतात. त्याच्यामध्ये डिपिंग असतं, म्हणजे पूर्ण शरीरावर तुमचं औषधाचं लावलं पाहिजे, त्याच्यामध्ये द्रावण सोडू शकतो आणि त्याच्यात जनावर पास करतो. त्याच्यामुळे इक्वल प्रमाणात इक्वल क्वांटिटीमध्ये तुम्हाला जनावरांच्या अंगावर ते द्रावण लावलं जातं. हे सर्वात पहिली महत्त्वाची आहे. आता काही काही फवारणी यंत्र असतात किंवा इलेक्ट्रिकल मशीन असतात, त्याच्यामार्फत तुम्ही पण एक 15 लिटरचं फवारणी यंत्र असेल त्याच्यामध्ये 3 ml प्रति लिटर ह्या पद्धतीने तुम्ही जे मिश्रण करून फवारावं. साधारणतः ह्याच्यामध्ये फवारणी करताना काळजी एक घेणं आवश्यक आहे, कारण हे टॉक्सिक असतात. त्यामुळं जो फवारणी करतो मनुष्य त्याच्या नाका तोंडाला बांधून आणि जनावरांच्या डोळ्यात, तोंडात किंवा चाऱ्यामध्ये पाण्यामध्ये जाणार नाही याची प्रामुख्याने काळजी घेणं आवश्यक आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे फवारणी केल्यानंतर हे जनावर हे आपण शेडमधून हे फवारणी एका झाडाखाली किंवा एका बाहेर करावी, शेडमध्ये करू नये. कारण जे फवारणी केल्यानंतर टिक्स असतात, जे गोचिड असतात, त्या जनावरांचं शरीर सोडून देतात आणि त्या भागात पडतात. त्यामुळे थोड्या अंतराच्या म्हणजे शेडचं अंतर किंवा बांधण्याचं अंतर आणि रेग्युलर याच्यामध्ये डिस्टन्स असेल आणि फवारणी केल्यानंतर 2 तासांनी परत तुम्ही जर पाण्याने ते जनावरांचं शरीर किंवा जनावरांचा हे भाग धुवून घेतला तर सर्वात तुम्हाला टॉक्सिसिटीचा जो प्रॉब्लेम हा प्रामुख्याने कमी होतो.
पालनपोषण करण्यासाठी काही शेतकरी ते जातात, गोठा सांभाळतात, त्यांच्यावर काय परिणाम होतो?
गोचीड हा सर्वात महत्त्वाचा प्राणी किंवा आपण जंत बाह्य परजीवी म्हणतो, ते काय आयडेंटिफाय करत नाहीत, हा जनावर आहे का हे माणूस आहे. त्याला फक्त रक्त शोषण्याचं एक प्रामुख्याने काम असतं. त्याला जनावरांचं पण रक्त चालतं आणि माणसाचं पण चालतं. म्हणजे अशामध्ये ते स्पेसिफाय करू शकत नाही मला हेच पाहिजे, त्यामुळं फक्त ते रक्त शोषण्याचं काम करतात. त्यामुळं तो कधी कधी माणसांच्या म्हणजे जर गोचीड चावला तर तुम्हाला गोचीड ताप येऊ शकतो. माणसांना ताप येतो पण तो डिटेक्ट होत नाही. जे रेग्युलर अँटीबायोटिक असतात त्याला तो रिस्पॉन्ड करत नाही. त्याला स्पेसिफिक कुठल्या KFD म्हणून किंवा CCHF अशा प्रकारचे जे रोग्स आहेत, जीवाणू आहेत, हे गोचिडीपासून माणसांमध्ये म्हणजे हा जो KFD आला आहे तो मंकीपासून आला आहे, म्हणजे माकडापासून माणसामध्ये आला आहे. तर हे गोचीड हे एक माध्यम झालं. गोचीडच्या माध्यमातून जनावरांपासून काही रोग माणसामध्ये पण पसरू शकतात.
याच्यावर भारतात काही संशोधन चालतंय?
गोचीड नियंत्रणासाठी खूप आता केमिकल ॲकॅरिसाईड आपण बघितलं तर रेजिस्टन्स आला, त्यामुळे हर्बल ॲकॅरिसाईडचा खूप मोठा म्हणजे जे हर्ब्स वापरतो त्याच्यामध्ये आपण लसणाचं अर्क असेल किंवा तुमचं पपया सीड एक्स्ट्रॅक्ट असेल किंवा तुमचं लिंबोळीचा अर्क असेल, असे जे वेगवेगळ्या प्रकारचे अर्क काढून त्याच्यामध्ये इथेनॉलिक एक्स्ट्रॅक्ट आहे किंवा अल्कोहोलिक एक्स्ट्रॅक्ट आहे किंवा ॲक्वियस एक्स्ट्रॅक्ट आहे, त्याचे वेगवेगळे मिश्रण करून त्याच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टम्सवर किंवा नियंत्रणावर कुठला कंट्रोल होऊ शकतो ह्याच्यावर बरंचसं संशोधन चालू आहे. आता नवीन संशोधनामध्ये लसीकरण पण करण्यासाठी पण बरेचसे संशोधन चालू आहे. त्याच्यामध्ये सलायव्हरी ग्लँड्स आणि गट ह्याच्यातलं जर अँटीजन काढून त्याच्या अगेन्स्टमध्ये अँटीबॉडीज तयार करून त्या जे अँटीजन जनावरांमध्ये टोचलं तर एक पेशी जंत म्हणजे एक यजमान गोचिड आहेत ह्या नियंत्रण आपण करू शकतो. एकदा ते BM86 नावाची लस आहे, ही लस जर आपण जनावरांमध्ये टोचली तर 6 महिन्यासाठी किंवा 8 महिन्यासाठी तुम्हाला ते गोचीड नियंत्रण करू शकतात.
हां.
काही जेनेटिक मॉडिफिकेशन करून ॲनिमल्समध्ये आपल्याला असं करता येईल का, किंवा रेजिस्टन्स ॲनिमल्स आहेत तर कुठला gene is responsible for that resistance to ticks, म्हणजे त्या टिक्स त्या जनावरांमध्ये कुठला एक जीन आहे की त्याच्यामध्ये गोचीड लागत नाहीत, त्याचं तर ग्रेडिंग करून त्याचं जर आपण जर हे बघितलं तशा प्रकारची जनावर तुम्ही जर पाळली तर ते तुम्हाला अशा प्रकारे गोचीड नियंत्रणासाठी खूप महत्त्वाचा विषय भारतामध्ये संशोधन चालू आहे. याच्यामध्ये लिडिंग बघितलं तर IVRIला एक म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये हे भारतातली सर्वोच्च संस्था आहे, तिथे संशोधन चालू आहे. नंतर लुधियाना म्हणून वेटरनरी कॉलेज तिथं चालू आहे. आपल्या कॉलेजमध्ये पण आम्ही ट्रायल्स घेत असतो. किंवा आता नवीन संशोधनामध्ये नवीन एक कन्सेप्ट आला की रॅडिएशन करू शकतो आपण, की आपण रॅडिएशन केल्यानंतर जे उजिनसिस म्हणतो किंवा उत्पादन क्षमता कमी कशी होईल आणि उत्पादन क्षमता कमी झाल्यानंतर स्टराईल मेल टेक्निक्स म्हणजे आपण मॉस्किटोमध्ये म्हणतो किंवा आपण मच्छरमध्ये म्हणतो की स्टराईल मेल सोडले तुमच्या पॉप्युलेशनमध्ये तर नेक्स्ट जनरेशन तुमचं हॅचिंग होणार नाही आणि नेक्स्ट जनरेशन म्हणजे लार्वा आणि निम्पल स्टेज होणार नाही, ह्याची जर काळजी घेतली, अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणात संशोधन ह्या भारतामध्ये आणि जगामध्ये चालू आहे सर.
हां. सगळे पशुपालकांना आपण काय सल्ला देताल की ह्या गोचिडीपासून कसं संरक्षण करावं?
जोपर्यंत पशु आहेत तोपर्यंत गोचीड राहणार आहे. आपण पूर्ण त्याचा नायनाट करू शकत नाहीत, फक्त आपण नियंत्रण करू शकतो. नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला जनावरांचं आरोग्य, जनावरांचं उत्पादन, जनावरांचं स्वास्थ्य हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी गोचीड नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भौतिक पद्धतीने, जैविक पद्धतीने, रासायनिक पद्धती ही शेवट ठेवावी आणि हर्बल एक्स्ट्रॅक्ट तुम्ही जर वापरलं आणि ह्याच्यामध्ये मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे सर. जर तुम्ही आपण करोनामध्ये बघितलं, लाईफ सायकल आपण ब्रेक केली आणि कंट्रोल केलं, तसं गोचिडीच्या जीवनक्रमामध्ये तर त्याचे लाईफ सायकल जर ब्रेक केली, भौतिक पद्धतीने किंवा जैविक पद्धतीने, तर तुम्ही गोचिडीचा जो प्रादुर्भाव आहे किंवा त्याच्यापासून होणारे रोग किंवा त्यापासून होणारे नुकसान हे टाळू शकता आणि नियंत्रित करू शकता सर.
पवार सरांच्या या माहितीचा निश्चितपणे आमच्या शेतकरी बांधवांना उपयोग होईल असं मला वाटतं. धन्यवाद सर, आपण स्टुडिओमध्ये आलात.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी.